सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत आहोत. आजचा आपला हा व्हिडिओ सर्व शा सरकारी कर्मचारी, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, गव्हर्नमेंट एम्प्लॉईजसाठी फार महत्त्वाचा असणार आहे. Very important G R for government employees, don't miss it, please watch it. आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही तर व्हिडिओ पाहतच आहात, आपले व्हिडिओ इतरही आपल्या तुमच्या ओळखीच्या कलिगला, सरकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्याबाबतीमध्ये एम्प्लॉईज मास्टर डेटाबेस म्हणजेच ई एम डी बी संदर्भात हे महत्त्वाचं परिपत्रक आहे, जे महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाने निर्गमित केलेलं आहे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी. आपण पाहतोय परिपत्रक. या परिपत्रकाचा परिपत्रकाचा संदर्भ बघतोय आपण. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे, त्याला अनुसरून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हे परिपत्रक काढलेलं आहे. बघूया आपण काय आहे परिपत्रक. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकानुसार महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या संदर्भ दिनांकाची माहिती अद्ययावत करायची आहे. यासाठी माहिती अद्ययावत झाल्याबाबतच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय किंवा प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयांची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने किंवा कोषागाराने पारित न करण्याबाबत संदर्भाधीन शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. थोडक्यात हे परिपत्रक आपण सांगतोय, दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचं जे परिपत्रक काढलं होतं या नियोजन विभागाने, त्यांनी एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जे आपल्या शासकीय कार्यालयामध्ये जे अधीनस्थ कर्मचारी आहेत त्यांची माहिती अद्ययावत करण्याबाबतीमध्ये सूचना या नियोजन विभागाने दिलेल्या होत्या आणि त्याबाबतचे प्रमाणपत्र अर्थ व सांख्यिकी संचालनालय अधीनस्थ असलेल्या सांख्यिकी कार्यालय आणि प्रादेशिक कार्यालयाकडून ते प्रमाणपत्र मिळवायचं होतं शासकीय कार्यालयांना. त्याशिवाय माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे जे वेतन देयक आहे त्याच्यासोबत हे प्रमाणपत्र जर जोडलं नसेल तर त्या कार्यालयांची वेतन बिलं स्वीकारू नका, ती बिलं पारित करू नका असे आदेश अधिदान व लेखा कार्यालयाला म्हणजे कोषागारांना, ट्रेजरीला या ठिकाणी देण्यात आलेले होते दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या परिपत्रकान्वये. मात्र आता सुधारित परिपत्रक शासनाने काढलेलं आहे. काही कार तांत्रिक कारणामुळे सद्यस्थितीत कर्मचारी सर्वंकष माहिती कोश म्हणजे दोन हजार चोवीस ई एम डी बी दोन हजार चोवीस साठीचे जे संकेतस्थळ होतं, जी वेबसाईट होती ती कार्यान्वित नाही आहे, म्हणजे ती सध्या बंद पडलेली आहे.
त्यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीस म्हणजे ई एम डी बी दोन हजार चोवीसमधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे शक्य झाले नाही. बघा, वेबसाईट बंद आहे, त्यामुळे ज्या कार्यालयांना ते प्रमाणपत्र जे प्राप्त करून घेणं गरजेचे आहे ते मिळाले नाही आहे, अशा कार्यालयांची बिलं जी नोव्हेंबरची बिलं आहेत, वेतनाची बिलं आहेत, ती देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत असे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. थोडक्यात कोणत्याही प्रकारे कार्यालयांची अडवणूक केली जाणार नाही आहे माहिती अद्ययावत न केल्यामुळे, कारण ती वेबसाईटच बंद पडलेली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांची माहिती अद्ययावत करता येणार नाही. म्हणून पुन्हा सुधारित सूचना काढलेल्या आहेत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी की ज्या कार्यालयांनी माहिती अद्ययावत केली नाही किंवा प्रमाणपत्र प्राप्त करून घेतले नाही अशा कार्यालयांची बिलं अडवू नये, त्यांची बिलं सबमिट पण करून घ्या आणि पारित पण करून घ्या, अशा प्रकारच्या सुधारित सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि जेव्हा ती वेबसाईट चालू होईल, जेव्हा या तांत्रिक अडचणी दूर होतील, तेव्हा पुन्हा एकदा सुधारित निर्देश देण्यात येतील असे आदेश या ठिकाणी या नियोजन विभागाने निर्गमित केलेले आहेत. अधिदान व लेखा अधिकारी तसेच कोषागार कार्यालय जे आहेत, उपकोषागार अधिकारी आहेत, यांना वरील सूचना तातडीने आहरित करण्याचे आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देशही या ठिकाणी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे हा निर्णय आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी. प्रत्येक शासकीय कार्यालयाने जर ते प्रमाणपत्र प्राप्त करून कोषागारामध्ये जमा केलं नसतं तर कदाचित त्या कार्यालयातील शिक्षकांनी शिक्षक म्हणा किंवा इतर जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत विशेषतः त्यांच्या वेतनाचा मोठा प्रश्न निर्माण झाला असता. मात्र ती वेबसाईट बंद पडल्यामुळे कुठेतरी तात्पुरता का होईना पण दिलासा या कार्यालयांना, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ जे राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी यांच्या संदर्भात आहेत ते आपण आपल्यासमोर आणत राहू. तुम्ही फक्त चॅनलशी कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ आपण टाकतच आहोत, पण त्याचबरोबर यापुढे आपण राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असे व्हिडिओसुद्धा आपण या ग्रुपवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा. शैक्षणिक दीपस्तंभ या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.